नयनरम्य घराचे कौतुक करावे किती.
स्वप्न पूर्ण करण्याआली मंचरची सुप्रीम सिटी.
गृहप्रकल्पातील एक विश्वसनीय नाव म्हणजे नवी मुंबईतील सुप्रसिद्ध builder V N A P Multicon private limited घेऊन येत आहेत.
निसर्गरम्य, ऐतिहासिक पर्यटन स्थळांनी आणि सेवा सुविधेने वेढलेला पुणे नाशिक हायवे पासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर स्थित
पंचक्रोशीचे आकर्षण, मंचरचे वास्तुभूषण, जिथे आकाशही ठेंगणे वाटावे असा गृहप्रकल्प अर्थात सुप्रीम सिटी मंचर.
आनंदी घर, प्रगत परिसर,
अत्याधुनिक सर्व सुखसोयीयुक्त, महारेरा अंतर्गत टाउन प्लॅनिंग अनुसार कलेक्टर NA क्लिअर टायटल असलेला परिपूर्ण वन बी एच के व टू बी एच के फ्लॅटचा रहिवासी गृहप्रकल्प.
ज्यामध्ये आपणास मिळणार भव्य प्रवेशद्वार,
ग्रँड एंट्रन्स लॉबी,
भक्कम संरक्षक भिंत
संपूर्ण कॉन्क्रीट रस्ते
आणि सिक्युरिटी सेवा सुविधेने परिपूर्ण गृहप्रकल्प.
वास्तुशास्त्रानुसार निर्मित वन बी एच के व two B H K flat,
Street light व वीज कनेक्शन, सोलार सिस्टीम आणि लिफ्टची सोय.
स्वतंत्र बोर व विहिरीसह भव्य पाण्याच्या टाक्या, त्यामुळे चोवीस तास पाणीच पाणी.
गृहप्रकल्पाच्या अवतीभोवती तीस ते साठ फुटापर्यंतची रिकामी प्रशस्त जागा, त्यामुळे पार्किंगची चिंताच नाही.
प्रशस्त children play area, Nana Nani park, club house अंतर्गत योगा एरियासह इंडोअर गेम व जॉगिंग ट्रॅक.
लिफ्टसाठी genset backup, fire fighting system, rain water harvesting, भूकंपरोधक वास्तुरचना.
सुप्रीम सिटी पासून अगदी हाकेच्या अंतरावर आहेत शाळा, महाविद्यालय, तालुका क्रीडा संकुल, सर्व प्रकारचे क्लासेस व फिटनेस जिम,
इंजिनिअरिंग कॉलेज, जलतरण तलाव, राष्ट्रीय महामार्ग, सरकारी खाजगी multi super speciality hospitals,
bus stand, राष्ट्रीयकृत व सहकारी बँका, पतसंस्था,
आठवडे बाजार व मार्केट यार्ड सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर उपलब्ध.
खास यंदाच्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सुप्रीम सिटी मंचर आपल्यासाठी घेऊन आले आहेत.
स्पॉट बुकिंगसाठीची सर्वोत्तम डिस्काउंट ऑफर.
ही ऑफर जाणून घेण्यासाठी अवश्य संपर्क साधा आपल्या घराच्या नवीन पत्त्यावर.
सुप्रीम सिटी मंचर, जुना चांदोली रोड, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव वीस चौतीस एकोणसत्तर शून्य शून्य.
नव्वद शून्य चार चौतीस एकोणसत्तर शून्य शून्य.
गवसणी नात्यांची, स्वप्नपूर्ती सुरक्षित घराची.
सोबत सुप्रीम सिटी मंचरची.